1857चं पहिलं बंड झालं, देशाला स्वातंत्र्य मिळालं म्हणून. त्या 1857च्या बंडामध्ये सगळ्यात मोठे सैनिक आम्ही. आणि आज मात्र आम्ही कुठं आहोत याचा अभ्यास झाला पाहिजे. हा इतिहास आम्ही समजून घेतला पाहिजे. शाळा काढायला पहिला प्रवेश आमचा, शाळा काढताना आम्ही पुढं, देशाला स्वातंत्र्य मिळवून द्यासाठी आम्ही पुढं, जगामध्ये बलदंड सृष्टी निर्माण करा पहिलं निर्माण करणारे आम्ही. मग आम्ही आज एवढे मागं का? हा इतिहास आम्हाला माहीत असला पाहिजे. बाय बर्थ क्रिमिनल म्हणले आम्हाला. शाळा शिकले लोक आहे सगळे, यांना विचारा, बाय बर्थ क्रिमिनल म्हणजे काय असते? अरे अरे भाऊ, सगळे ऐका, कोण आहो तुम्ही? मांगायचे म्हणून पोलीस स्टेशनला जा तुम्ही, बघा काय हाल आहे तुमची. बाय बर्थ क्रिमिनल हा आम्ही, जन्मजातच गुन्हेगार जात म्हणून मांगाची नोंद आहे. हा ब्रिटिशांचा कायदा आहे, आजही नोंद आहे. ब्रिटिशांचा जो नियम होता पोलीस ट्रेनिंगचा, तोच नियम आजही देशामध्ये पोलीसवाल्यांना दिला जातोय. बाय बर्थ क्रिमिनल म्हणून आमची नोंद आहे. आजही मांगाचो लोक गुन्हेगार जात म्हणून नोंद आहे. गुगलला सर्च करून बघा, गुन्हेगार जात म्हणून टाका, तिथं मांगाचं नाव येते. मग आम्ही गुन्हेगार का झालो माहीत असलं पाहिजे की नाही आम्हाला? 80 वर्ष कायदा होता माय. माय कोणाला हुडकाली की मायला बसा 2 मिनिटं.
खाली बसा हो, उठून जाऊ नका. माणसं कुठून आलेत बोलायला.
बसा, तुम्हाला सांगायला आले आम्ही, मांगाच म्हणून राहू नका. तुम्ही कोण होत्या ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. गुन्हेगार जात म्हणून आमची नोंद आहे. आजही गुगलला टाईप केलं तर मांग गुन्हेगार भावाला सगळ्या पोराला कळलं पाहिजे. किती बी चांगले कपडे घालून मोबाईल घेऊन उड्या मारताना तुम्हाला माहीत असलं पाहिजे आम्ही कोण होत्या. मग आम्ही का झालो गुन्हेगार? गुन्हेगार म्हणून हा ठपका आम्हाला पडला. ब्रिटिशांनी कायदा केला, 80 वर्ष हा कायदा होता माय, 1-2 वर्ष नाही, 80 वर्ष कायदा होता हा आमचा. 3 वेळेची हाजरी होती माय आम्हाला, 3 वेळेची हाजरी होती. राहू द्या, पाणी थांबा, ठेवा.